महाराष्ट्र म्हणजे किल्ल्यांचे राज्य. पण अनेक प्रसिद्ध किल्ल्यांव्यतिरिक्त काही असेही किल्ले आहेत जे इतिहासात महत्त्वाचे असले तरी आज दुर्लक्षित राहिले आहेत. चला तर पाहूया महाराष्ट्रातील 5 दुर्लक्षित पण ऐतिहासिक किल्ले. नंबर 5, अनकाई टंकाई किल्ले. नाशिकमध्ये असलेले अनकाई आणि टंकाई हे जुळे किल्ले यादवकालीन आहेत. इथे असलेल्या पुरातन गुहा आणि शिल्पकलेमुळे हे किल्ले अत्यंत ऐतिहासिक आहेत, पण तरीही पर्यटक इथे फारसे जात नाहीत. नंबर 4, चंद्रगड. महाबळेश्वरच्या जंगलांमध्ये लपलेला चंद्रगड हा एक रहस्यमयी किल्ला आहे. या किल्ल्याचे नाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात घेतले जाते, पण तो आजही खूप कमी लोकांना माहिती आहे. इथून दिसणारे सह्याद्रीचे दृश्य जबरदस्त आहे. नंबर 3, रामशेज किल्ला. नाशिकच्या जवळ असलेला रामशेज किल्ला मराठा मुघल संघर्षासाठी प्रसिद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेबाने या किल्ल्यावर 7 वर्ष वेढा दिला, पण तरीही मराठ्यांनी तो सोडला नाही. आज मात्र हा किल्ला दुर्लक्षित राहिला आहे. नंबर 2, महिमानगड. गडहिंग्लज तालुक्यात वसलेला महिमानगड हा शिवकालीन किल्ला असून त्याचा उल्लेख बाजीप्रभू देशपांडेंच्या युद्धकथांमध्येही येतो. अजूनही इथे ऐतिहासिक अवशेष आणि गडफेरीचा सुंदर अनुभव मिळतो. नंबर 1, अचला किल्ला. नाशिक जिल्ह्यातील अचला किल्ला हा इतर प्रसिद्ध किल्ल्यांच्या तुलनेत कमी लोकांना माहिती आहे. हा किल्ला यादवकालीन असून नंतर पोगल आणि मराठ्यांच्या ताब्यात होता. इथे प्राचीन बुरुज आणि तटबंदी अजूनही पाहायला मिळते. हे किल्ले महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचे प्रतीक आहेत, पण अजूनही दुर्लक्षित आहेत. तुम्ही यापैकी कोणत्या किल्ल्याला भेट दिली आहे किंवा अजूनही कोणते दुर्लक्षित किल्ले तुम्हाला माहिती आहेत? कमेंटमध्ये नक्की कळवा. आमच्या Marathi Top 10 चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच रोचक व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा.